पुण्यातल्या एकानं मॅट्रिमोनी साईटवर नोंदणी करून तब्बल पंचवीस महिलांना फसवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या आरोपीनं महिलांना लग्नाचा आमिष दाखवलं आणि त्यांच्याकडून पैसे उकळले, तसंच त्यांच्यासोबत शारीरिक संबंधही ठेवले. फिरोज शेख असं या आरोपीचं नाव आहे. तो बत्तीस वर्षाचा आहे. घटस्फोटित महिलेमुळं जाळ्यात अडकला. एका घटस्फोटित महिलेमुळं पुण्याचा हा भामटा पोलिसांच्या जाळ्यात अडकला. या घटस्फोटित महिलेनं पुन्हा एकदा लग्न करण्यासाठी मॅट्रिमोनी साईटवर नाव नोंदवलं. फिरोजनं या महिलेला पाहिलं आणि तिचा नंबर मिळवला. मग दोघांमध्येही लग्नाची बोलणी सुरू झाली. ही बोलणी सुरू असतानाच फिरोजनं व्यवसायात अडचण आणि ब्रेन ट्यूमर झाल्याचं कारण महिलेला सांगितलं. फिरोजची परिस्थिती पाहून महिलेनं त्याला एक लाख एकोणसाठ हजार रुपये रोख आणि आठ लाख पंचवीस हजारांचे दागिने घेतले. काही काळानंतर महिलेनं लग्नाबद्दल विचारायला सुरुवात केली, पण फिरोजनं टाळाटाळ करायला सुरुवात केली. तसंच तो घेतलेले पैसेही परत देत नव्हता. अखेर महिलेनं पुण्याच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि फिरोजला अटक केली. फिरोजला अटक केल्यानंतर पोलिसांनी चौकशी केली असता आणखी धक्कादायक माहिती समोर आली. फिरोज यानं आतापर्यंत पंचवीस महिलांना लग्नाची आमिष दाखवून फसवणूक केली असल्याचं तपासात उघड झालं. फिरोजनं इतक्या मुलींची फसवणूक केली असली तरी अब्रू नुकसानीच्या भीतीनं या महिला समोर आल्या नाही. पोलिसांनी मात्र फिरोजनं ज्यांची फसवणूक केली आहे अशा महिलांनी समोर यावं असं आवाहन केलंय. फिरोज सराईत गुन्हेगार. फिरोज हा सराईत गुन्हेगार असल्याचाही तपासात समोर आलाय. याआधी फिरोजवर इंदापूरमध्येही फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. लग्नाचा आमिष दाखवून महिलांची फसवणूक करण्यात फिरोजसोबत एका महिलेचाही समावेश असल्याचा संशय पोलिसांना आहे. फिरोज याचं लग्न झालं असून त्याला दोन मुलंही आहेत अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.